काय असेल लाट निश्चितच ने, याबद्दल वरच्या पातळीपासून खालच्या कार्यकर्त्यापर्यंत सर्वजण त्याचं आत्मचिंतन करतील मीमांसा करतील अनालिसिस करतील आणि कशामध्ये हा फरक जाणवला आहे जनतेचा कौल का असा आलेला आहे याची निश्चितच तपासणी केली विदर्भाचा गड मानला जातोय भाजप परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीला यश मिळताना दिसतोय जागा जी आहे ती भाजपला मिळताना दिसतोय दोन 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 काँग्रेस नाही अकोले अकोला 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 नागपूर आणि बुलढाणा तीन तीन जागा आलेल्या आहे निश्चितच ही गंभीर बाब आहे आणि त्या गंभीर बाबीच्या माध्यमातून निश्चितपणे पक्षपातळीवर सर्वजणं त्याचं चिंतन करतील सर्वजणं त्याचं अनालिसिस करतील आणि पुढच्या काळामध्ये या यामध्ये अतिशय चांगली सुधारणा करून विजयाकडे जाण्याकरता तयारी पण करतील चारशे पाचचा नारा भारी पडला म्हणणंच ह्या सगळ्या गोष्टी अनॅलिसिसमध्ये येतील हे मीमांसा करताना या सगळ्या गोष्टीची तपासणी निश्चितपणे केल्या जाईल डॉक्टर म्हणूनच पूर्ण निकाल हाताशी आल्यानंतर कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये म मताधिक्य आहे कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये पिछाट झालेली आहे हे सगळं पाहून त्यामध्ये क का, म्हणजे काय सुधारणा करता येणं शक्य होतं किंवा का असा कौल मिळाला याची निश् निश्चितपणे अनालिसिस करावं लागणार आहे कारण जनतेचा जो कौल आहे तो निश्चितपणे प्रत्येकाला मान्य करायला फक्त एकच गोष्ट आहे की कि विरोधक किती खोटे होते आणि किती खोटे आहेत कारण की विरोधक प्रत्येक वेळेला दोन हजार चौदापासून ई व्ही एम मशीनवर खापर फोडत होते पण प्र प्रत्येक वेळेला निवडणूक आयोग असो किंवा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी असो किंवा भारतीय जनता पक्ष असो की फेअर अँड फेअर अँड क्लीन प्रॅक्टिसमध्ये निवडणूक होते हे सुद्धा आता विरोधकांनी मान्य केलं पाहिजे कारण की स्वतः जर हारत राहिलं तर ई व्ही एम मशीनवर खापर फोडायचं आणि स्वतः जर विजयी झालं तर तीच प्रक्रिया चांगली होती असं म्हणायचं हा ढोंगीपणा मात्र निश्चितपणे त्यांनी सोडायला पाहिजे थँक्यू